नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत समाजशास्त्र वर्ग 11वा प्रकरण क्रमांक 1 समाजशास्त्राचा परिचय भाग 6 समाजशास्त्राची व्याप्ती व महत्त्व. विद्यार्थी मित्रांनो, याआधी 1 ते 4 भागामध्ये पाहिलं होतं आपण समाजशास्त्राचं स्वरूप, त्याची व्याख्या, त्याचा उदय, त्याची व्याप्ती. त्यानंतर 4 आणि 5 या भागामध्ये पाहिलं होतं आपण समाजशास्त्राच्या निर्मितीवर प्रभाव टाकणारे घटक, व्यापार क्रांती, औद्योगिक क्रांती, फ्रेंच राज्यक्रांती, वैज्ञानिक क्रांती आणि नागरीकरण अशा भागांचा अभ्यास आपण मागच्या भागात केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिले चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. या आधीच्या सगळे व्हिडिओची लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही त्या लिंक्समधून अभ्यास पूर्ण करून घेऊ शकता. चला तर मग पाहू आज भाग 6वा. <clears throat> आजचा मुद्दा आपला समाजशास्त्राची व्याप्ती. विद्यार्थी मित्रांनो, समाजशास्त्राची व्याप्ती पाहत असताना व्याप्ती म्हणजे काय? व्याप्ती म्हणजे अध्ययन कक्षा. व्याप्ती म्हणजे अध्ययन कक्षा. अध्ययन कोणत्या कोणत्या भागामध्ये कोणत्या भागाचा अभ्यास त्या कक्षेमध्ये किंवा त्या एरियामध्ये केला जातो, किंवा क्षेत्र, समाजशास्त्राचा अभ्यास क्षेत्र किती आहे, त्याचे अध्ययन कक्षा किती आहे, म्हणजे कोणकोणता भाग समाजशास्त्राच्या कक्षेच्या आतमध्ये येतो, त्याचा अर्थ होतो की समाजशास्त्राची व्याप्ती. आता समाजशास्त्राची जे सीमारेषा आहे किंवा जे विषयाची जे सीमारेषा आहे, या सीमारेषेला सुद्धा व्याप्ती असं म्हटलं जातं की विशिष्ट एरियाच्या आतमध्ये हा भाग समाजशास्त्रामध्ये अभ्यास केला जातो, याला म्हणतात समाजशास्त्राची विषयाची सीमारेषा. आता समाजशास्त्र हा अभ्यास हा खूप व्यापक आहे विद्यार्थी मित्रांनो. समाजशास्त्राची व्यापकता खूप मोठी आहे, खूप मोठ्या प्रकारच्या गोष्टींचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये होत असतो. अशा समाजामध्ये अशा अनेक घटना आहे, अशा अनेक सामाजिक आंतरक्रिया आहे, कारण सामाजिक आंतरक्रियांचा घटकांचा अभ्यास समाजामध्ये घडणाऱ्या ज्या सर्व काही आंतरक्रिया आहे त्या सर्व आंतरक्रियांच्या घटकांचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये होतो. म्हणून आपण असं म्हणू शकतो की समाजशास्त्राची व्याप्ती ही खूप व्यापक आहे. यासोबत सांगता येईल की <clears throat> काही नवीन नवीन अभ्यास क्षेत्र यामध्ये सुद्धा अभ्यासाला येत आहे की समाजशास्त्रामध्ये आता नवनवीन अभ्यास क्षेत्रांचा समावेश होत आहे की जेणेकरून समाजशास्त्राची व्याप्ती दिवसेंदिवस वाढताना दिसून येते. तर आता समाजशास्त्राच्या व्याप्तीमध्ये नवीन कोणकोणते अभ्यास विषय येत आहे याचा अभ्यास आपण पुढच्या भागात करणार आहोत. चला तर मग <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, पुढचा मुद्दा येतो समाजशास्त्राची व्याप्ती पाहत असताना ते म्हणजे जैव समाजशास्त्र. कोणता मुद्दा येतो? जैव समाजशास्त्र. आता जैव समाजशास्त्र ही एक समाजशास्त्राची नवीन निर्माण झालेली एक शाखा आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि यामध्ये संशोधक, समाजशास्त्रीय संशोधक हे नवीन नवीन तंत्र आणि पद्धतीचा वापर करून निष्कर्ष काढतो आणि समाजशास्त्रातल्या जैव समाजशास्त्राच्या दृष्टिकोनातून सिद्धांत मांडण्याचा काय करतोय, प्रयत्न करतो. यामध्ये जीवशास्त्राची मानवी सामाजिक जीवनातील भूमिका काय याचा सुद्धा अभ्यास या ठिकाणी केला जातो. म्हणजे मानववंशशास्त्रासोबत याचा थोडासा संबंध या ठिकाणी आपण या ठिकाणी सांगू शकतो. म्हणजे जे जीवशास्त्र आहे, जे सजीव आहे, सजीव प्राण्यांचा आणि समाजशास्त्राचा संबंध कसा आहे याचा अभ्यास या ठिकाणी केलेला आपल्याला दिसून येतो, तो म्हणजे जैव समाजशास्त्र. नंतर दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे कलेचे समाजशास्त्र. विद्यार्थी मित्रांनो, कलेच्या समाजशास्त्रामध्ये सौंदर्यशास्त्र, कलाशास्त्र, कला या सगळ्यांचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये केला जातो. सौंदर्यशास्त्र म्हणजे काय आणि सौंदर्यशास्त्राचा काय परिणाम पडतो समाजावर. जसं आज पाहतो आपण टीव्हीवर वेगवेगळ्या प्रकारची जाहिराती दाखवल्या जातात की हे शॅम्पू लावा, हे तेल लावा, हे पावडर लावा, हे साबण लावा. म्हणजे हे काय की तुमचं सौंदर्य वाढवा. म्हणजे सौंदर्य वाढवण्यासाठी कशा प्रकारचे उत्पादन केलं जातं, लोकांच्या मनामध्ये कशा प्रकारच्या गोष्टी भरल्या जातात आणि मग कशा प्रकारचं त्यातून ग्राहक ते वस्तू विकत घेतो आणि या माध्यमातून सौंदर्य कसं वाढवता येईल या सगळ्या दृष्टिकोनातून आपण याचा अभ्यास या ठिकाणी केला. त्यासोबत कलेचा अभ्यास, विविध प्रकारच्या कला आहे विद्यार्थी मित्रांनो, जसं गायन कला, नृत्यकला, वादनकला, खेळ कला, अशा अनेक प्रकारच्या गोष्टींचा, कलांचा अभ्यास या ठिकाणी केला जातो, ज्या माध्यमातून त्या कलेतून सुद्धा उत्पादन पैसा कमावता येते. म्हणजे एखादा व्यक्ती गायक असेल तर गायकसुद्धा पैसे कमावू शकतो आणि त्याचा परिणाम त्याच्या कौटुंबिक सामाजिक जीवनावर होत असतो. म्हणजे कलेचं समाजशास्त्र हे व्यापक समाजशास्त्र आहे, समाजशास्त्राचा एक भाग आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. हे समाजशास्त्राच्या व्याप्तीमध्ये येते. त्यानंतर येते <clears throat> विपणन बाजार संशोधनाचे समाजशास्त्र. आता विद्यार्थी मित्रांनो, समाजशास्त्राची ही एक व्यावहारिक शाखा आहे. विपणन बाजार संशोधनाचे समाजशास्त्र ही व्यावहारिक शाखा आहे आणि यामध्ये अर्थपूर्ण पद्धतीने बाजार नीती समजून घेण्याचा काय केला जातो, प्रयत्न केला जातो. बाजार नीती म्हणजे मार्केटिंग कसं करायचं, मार्केट कसं बनते, मार्केट कसं तयार केलं जाते याचा अभ्यास या समाजशास्त्रामध्ये, या विपणन समाजशास्त्रामध्ये अभ्यास केला जातो. आता <clears throat> जसं बाजाराची नीती काय, बाजाराचे सिद्धांत काय, त्याचं ज्ञान काय, त्यासोबत ग्राहकाचे प्रकार कोणते, वेगवेगळ्या प्रकारचे ग्राहक असतात. प्रत्येक ग्राहक प्रत्येक वस्तू विकत घेईल असं नाही, प्रत्येक वस्तूचे प्रत्येक एरियाचे अलग अलग ग्राहक असतात. त्या लोकांच्या ग्राहकाचे प्रकार कोणते, त्यांचं ज्ञान काय, त्या ग्राहकाच्या गरजा काय, याचं सर्व विश्लेषण या बाजार संशोधन समाजशास्त्रामध्ये केलं जाते. विद्यार्थी मित्रांनो, विपणन बाजार संशोधन म्हणजे काय, आपण हे जेव्हा पाहतो आपण विपणन म्हणजे काय शब्दाचा अर्थ घेऊ. विपणन म्हणजे वस्तू सेवा यांच्या उत्पादनापासून तर उपभोगापर्यंत, <clears throat> वस्तूच्या सेवाच्या उत्पादनापासून तर उपभोगापर्यंत या दरम्यान ज्या काही व्यावसायिक क्रिया होतात, वस्तू तयार करण्यापासून तर विकेपर्यंत, उपभोग घेपर्यंत या दरम्यान ज्या काही व्यावसायिक क्रिया होतात त्या सर्व क्रियांना विपणन असं म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, जसं आपल्याला सांगता येईल, ग्राहकाच्या दृष्टिकोनातून वस्तू विकत घेणं ही एक क्रिया आहे. कारखानदाराच्या दृष्टिकोनातून किंवा विक्रेत्याच्या दृष्टिकोनातून वस्तू विकणं हे महत्त्वाचं आहे. जाहिरातदाराच्या दृष्टिकोनातून वस्तूची सेवाची जाहिरात कशी करावी हे महत्त्वाचं आहे. वाहतूकदाराच्या दृष्टिकोनातून वस्तू इकडून तिकडं पोहोचवणे हे महत्त्वाचं आहे. या सर्व गोष्टींचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये होतो. कोणत्या समाजशास्त्रामध्ये? विपणन बाजार संशोधनाचे समाजशास्त्र. अशा प्रकारे हे सुद्धा एक समाजशास्त्राची मोठी शाखा आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. हे तरी समाजशास्त्राच्या व्याप्तीचा पुढचा भाग. त्यानंतर येतो <clears throat> दृश्य माध्यमांचा अभ्यास करणारे समाजशास्त्र. आता समाजशास्त्रामध्ये दृश्य माध्यमांचा किंवा चित्रांचा अभ्यास करणारी एक शाखा आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याला म्हणतात ही एक दृश्य माध्यमाचा अभ्यास करणारी समाजशास्त्र. तर ही जी शाखा आहे या शाखेच्या माध्यमातून सर्व समाजशास्त्रीय ज्या प्रतिमा आहेत, जे चित्र आहेत, जे दृकश्राव्य माध्यम आहे, या माध्यमाचा अभ्यास केला जातो. मग त्यामध्ये चित्रपट असू शकतो, त्यामध्ये चित्र असू शकतात, एखादे पोस्टर असू शकते, एक प्रतिमा असू शकते. या सगळ्या प्रतिमांचा, चित्रांचा, दृश्यांचा सामाजिक तथ्य म्हणून वापर केला जातो. या तथ्याच्या माध्यमातून समाजशास्त्र त्याचा अभ्यास करतो आणि म्हणून दृश्य माध्यमांचा अभ्यास करणारे समाजशास्त्र हे सुद्धा आपण व्याप्तीमध्ये सांगू शकतो. <clears throat> त्यानंतर येतो डायस्पोरा अध्ययन. विद्यार्थी मित्रांनो, डायस्पोरा अध्ययन हे एक नवीन आंतरविद्याशाखीय अभ्यासाचा एक विषय आहे. समाजशास्त्रामध्ये नवीन अभ्यास करण्यासाठी हे डायस्पोरा अध्ययन सुरू झालेलं आहे. यामध्ये <clears throat> प्रामुख्याने स्थलांतरित व त्याचे मानवी जीवनातील विविध भागावर होणारे परिणाम. स्थलांतर म्हणजे काय की एका जागेवरून दुसऱ्या जागेवर समूहाने लोकांनी जाणे आणि त्या स्थलांतराचा त्या लोकांच्या जीवनावर काय परिणाम पडतो, वेगवेगळ्या प्रकारचा परिणाम पडतो. जसं सांगता येईल आपल्याला सांस्कृतिक परिणाम पडतो, साहित्यिक परिणाम पडतो, सामाजिक परिणाम पडतो, लोकसंख्याविषयक परिणाम पडतो, मानववंशशास्त्रविषयक परिणाम पडतो, राजकीय परिणाम पडतो, आर्थिक परिणाम पडतो, आंतरराष्ट्रीय संबंधावर सुद्धा याचा परिणाम पडत असतो. म्हणजे जर काही लोकांनी आपली जागा सोडून जर दुसऱ्या जागेवर गेले तर अशा वेळेस तिथं वेगळ्या प्रकारचे बदल होऊ शकतात. जसं रोहिंग्याचा प्रश्न निर्माण झाला होता, मागे तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल. तर अशा स्थलांतरांमुळं समाजामध्ये वेगळ्या प्रकारचं परिवर्तन होते आणि या परिवर्तनाचा अभ्यास म्हणजेच डायस्पोरा अध्ययन होय. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> पुस्तकामध्ये एक चौकट दिली आहे तुम्हाला, तुमचा त्या चौकटीत सांगितलं आहे डायस्पोरा. आता डायस्पोरा म्हणजे काय? डायस्पोरा म्हणजे विखुरलेली लोकसंख्या. पहा, डायस्पोरा म्हणजे विखुरलेली लोकसंख्या जिचे मूळ स्थान म्हणजे एखादा लहान भौगोलिक भाग असू शकतो. एखाद्या विशिष्ट भूप्रदेशात लोक राहत आहे आणि तिथून ते लोक काय झाले, विखुरले. विखुरले म्हणजे अलग अलग ठिकाणी जाऊन राहू लागले, वास्तव्य करू लागले. आता डायस्पोरा म्हणजे एखाद्या समूहाचे आपल्या मूळ निवासस्थानापासून झालेले स्थलांतर, म्हणजे विशिष्ट ठिकाणी पहिले राहत होते तिथून त्यांचं काय झालं, स्थलांतर झालं. या स्थलांतरालाच काय म्हणतात, डायस्पोरा. ग्रीक भाषेमध्ये डायस्पोरा म्हणजे विखुरणे, डायस्पोरा म्हणजे विखुरणे. डायस्पोरा ही संज्ञा व्यक्तीच्या अशा गटाला उद्देशून वापरली जाते ज्यांचे मूळ स्थानापासून दूर राहूनही तेथली नाळ तुटू देत नाही. <clears throat> Diaspora म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, की काही लोक विशिष्ट स्थानापासून दुसरीकडे विखुरले, पण त्याची जी नाळ आहे, त्यांची जी <clears throat> अस्मिता आहे, ज्याचं जे प्रेम आहे, त्या प्रेम त्याच्या मूळ स्थानावर त्यांचं प्रेम आहे असं आपण या ठिकाणी सांगू. जसं उदाहरण सांगता येईल की भारतातले लोक जगात सर्वच देशामध्ये, बहुतांश देशामध्ये भारतीय लोक पसरलेले आहे, पण त्यांची आस्था किंवा नाळ कोणा देशासोबत आहे, भारताच्या भूमीसोबत आहे. म्हणजे याला म्हणतात डायस्पोरा. म्हणजे विशिष्ट भूप्रदेशावर राहत असताना त्या ठिकाणून त्यांचं स्थलांतर होणे आणि अलग अलग ठिकाणी जाऊन राहणे, पण त्याची नाळ विशिष्ट ठिकाणी जुळून असणे, याला म्हणतात डायस्पोरा. तर अशा प्रकारे ही एक चौकट या ठिकाणी आपण पाहिली. याचासुद्धा अभ्यास समाजशास्त्रामध्ये होत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर दुसरी एक चौकट दिली आहे तुमच्या पुस्तकामध्ये, त्या चौकटीचं नाव आहे चित्रपट अध्ययन. आता चित्रपट अध्ययन हा जो मुद्दा आहे, चित्रपट अध्ययन, तर चित्रपट अध्ययन हे 20व्या शतकातील एक नवीन विद्याशाखा आहे विद्यार्थी. 20व्या शतकातील नवीन विद्याशाखा म्हणून मानले जाते. यामध्ये आंतरविद्याशाखीय शाखा असून, ही एक आंतरविद्याशाखीय शाखा असून विविध सैद्धांतिक, ऐतिहासिक आणि समीक्षणात्मक दृष्टिकोनातून सिनेमा या माध्यमाकडे बघितले जाते. विद्यार्थी मित्रांनो, चित्रपटाकडे कसं पाहिलं जाते? सैद्धांतिक माध्यम, ऐतिहासिक माध्यम. तुम्हाला जर इतिहास माहीत करून घ्यायचा असेल तर तुम्ही चित्रपटाशिवाय तुम्हाला पर्याय नाही विद्यार्थी मित्रांनो. सगळ्या ऐतिहासिक मालिका असे अनेक चित्रपट बनलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, ऐतिहासिक चित्रपट, ज्या चित्रपटातून तुम्हाला तत्कालीन इतिहास याची काय होते माहिती होते आणि समीक्षणात्मक दृष्टिकोनातून तुम्ही चित्रपटाकडे बघू शकता. आणि काही चित्रपट हे कलात्मकसुद्धा असतात, सांस्कृतिक चित्रपटसुद्धा असतात, आर्थिक चित्रपट, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय आणि कथानकीय सुद्धा चित्रपट असतो. या सर्व गोष्टींचा प्रभाव समाजशास्त्रावर किंवा त्या चित्रपटावर पडत असतो. विद्यार्थी मित्रांनो, असं म्हणता येईल की समाजाचा आरसा हा चित्रपट असतो. समाजामध्ये ज्या घटना घडतात त्या घटनांचं दृश्य वर्णन जर कुठं करता येऊ शकत असेल तर ते चित्रपटात करता येऊ शकते, पिक्चरमध्ये करता येऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग, लिंग, लिंगभाव, वांशिकता या सगळ्या गोष्टींचं वर्णन जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही चित्रपटाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे करून घेऊ शकता. आणि चित्रपटामध्ये चित्रपटाकडे संहिता म्हणून बघितलं, संहिता म्हणजे अशा प्रकारे एक उदाहरण की ज्या उदाहरणाच्या माध्यमातून आपण त्या सगळ्या गोष्टी दृश्य स्वरूपात समजून घेऊ शकतो. समाजशास्त्रामध्ये चित्रपटाचं अध्ययन हे सगळ्यात महत्त्वाचं मानलं जाते. आणि असं म्हणतात की चित्रपटातून समाजशास्त्र किंवा चित्रपटाचे समाजशास्त्र असाही सुद्धा एक अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. हे सुद्धा लोक अभ्यास करणारे विद्यापीठामध्ये लोक आहेत. विद्यापीठामध्ये चित्रपटाचे समाजशास्त्र हे सुद्धा एक शाखा निर्माण झालेली आहे, जेणेकरून चित्रपटांचा अभ्यास या ठिकाणी केला जात असतो. अशा प्रकारे ही सुद्धा व्याप्ती आपण या ठिकाणी सांगू शकतो. त्यानंतर सांगता येईल एक विकास अध्ययन. <clears throat> यामध्ये सांगता येईल की विकास अध्ययन हे एक आंतरविद्याशाखीय क्षेत्र आहे. जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी विकास होत आहे, हा विकास कसा आहे विद्यार्थी मित्रांनो, असमान विकास आहे. सर्वत्र समान सारखा विकास होऊन राहिलेला नाही आहे आणि त्याचा परिणाम समाजावर काय पडतो, त्यानंतर त्याचा ऐतिहासिक संदर्भ काय, आंतरराष्ट्रीय विकासाचा प्रश्न कसा निर्माण झाला, त्या प्रक्रियांचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये होतो. कोण्या भागामध्ये? विकास अध्ययनामध्ये. विकसित आणि अविकसित अशा प्रकारचे दोन देश, दोन प्रकारचे गट तयार झाले विद्यार्थी मित्रांनो. आणि याचा परस्पर संबंध काय, त्यांची विविध संस्थांसोबतची भूमिका काय, त्यांचे सामाजिक, त्यांचे राजकीय, त्यांचे आर्थिक, पर्यावरणविषयक जो काही बदल होत आहे त्या पर्यावरणाचा होणारा बदल आणि या बदलाचा विकासावर होणारा परिणाम किंवा या विकासाचा सामाजिक परिणाम, विकासाचा राजकीय परिणाम, विकासाचा आर्थिक परिणाम, विकासाचा पडणारा पर्यावरणावर काय परिणाम पडत आहे, कशा प्रकारे पर्यावरण प्रदूषित होत आहे, हे सुद्धा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. या सर्व गोष्टीचा अभ्यास या विकास अध्ययनामध्ये केला जातो. हे एक व्यावसायिक अभ्यास क्षेत्र म्हणून हे निर्माण झालेलं आहे. आज याला खूप मोठा वाव आहे विद्यार्थी मित्रांनो. कशाला? विकास अध्ययनाला खूप मोठा वाव दिला जातो. आणि यामध्ये या माध्यमातून संशोधन, धोरणाचे विश्लेषण, बिगरशासकीय संस्था, मानवतावादी काम, शिक्षण, विकास कार्यक्रमाचे नियोजन, अंमलबजावणी, स्वयंसेवी व्यवस्थापन, स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय पत्रकारिता, स्थलांतर, निर्वासितांचा प्रश्न, प्रवास, पर्यटन, असांस्कृतिक संबंध, सल्लामसलत, जनसंपर्क, संवाद, शहर नियोजन, आंतरराष्ट्रीय विकास, सार्वजनिक आरोग्य, समुदायातील कामं, पर्यावरणाविषयक प्रश्न, हवामानाचा बदल अशा प्रकारच्या अनेक गोष्टींचा अभ्यास विद्यार्थी मित्रांनो या विकास अध्ययनामध्ये होतो. आणि या विकास अध्ययनामध्ये अशा प्रकारच्या अनेक संधी, अनेक प्रकारचे भाग तुम्हाला अभ्यासाला उपलब्ध आहे, ज्या माध्यमातून हे इतकी व्यापकता आहे विद्यार्थी मित्रांनो विकास अध्ययनामध्ये की ज्या माध्यमातून समाजशास्त्राचा अभ्यास करणं हे क्रमप्राप्त ठरते आणि त्याचा परिणाम समाजावर कसा पडतो हा ठिकाणी हा मुद्दासुद्धा महत्त्वाचा मानला जातो. या माध्यमातून हे सुद्धा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. यानंतर येतो मुद्दा तो म्हणजे सांस्कृतिक अध्ययन. विद्यार्थी मित्रांनो, सांस्कृतिक अध्ययनामध्ये आपल्याला सांगता येईल की 1960च्या दशकामध्ये लोकप्रिय संस्कृतीचा अभ्यास करण्याची पद्धत वाढीस लागली किंवा रस वाढला लोकांचा. लोकप्रिय संस्कृती म्हणजे काय की ज्या माध्यमातून लोकांना काय आवडते, लोकांना कोणकोणत्या रूढी, प्रथा, परंपरा आवडते त्याचा अभ्यास यामध्ये केला जातो. आणि त्यातून संस्कृती अध्ययनाची जी शाखा आहे या संस्कृती अध्ययनाच्या शाखेमध्ये सुद्धा संस्कृती अध्ययनाची शाखा म्हणून ही काय आली, पुढे आली. कोणती? लोकप्रिय संस्कृतीमध्ये. सगळ्यात पहिले सुरुवात झाली होती विद्यार्थी मित्रांनो इंग्लंडमध्ये. इंग्लंडमध्ये Birmingham Centre for the Contemporary Culture Study या ठिकाणी संस्कृतीचा अभ्यास सगळ्यात पहिले सुरुवात, संस्कृती अध्ययनाची सुरुवात कुठे झाली होती? इंग्लंडमध्ये झाली होती. Birmingham Centre for the Contemporary Culture Study. Contemporary म्हणजे काय? टेम्पररी म्हणजे काय की संस्कृती ही बदलणारी आहे विद्यार्थी मित्र. रूढी, प्रथा, परंपरा बऱ्याचशा काय होतात काळानुसार, समाजानुसार, देशानुसार बदलल्या जातात आणि त्या बदलणाऱ्या संस्कृतींचा, समाजाचा, रूढी, प्रथा, परंपरांचा अभ्यास हा संस्कृतीमध्ये केला जातो. आणि त्या संस्कृती अध्ययनाची सुरुवात सगळ्यात पहिले कुठे झाली होती? इंग्लंडमध्ये झाली होती. विविध प्रकारची समकालीन जी लोकप्रिय संस्कृती आहे त्याचासुद्धा अभ्यास यामध्ये केला जातो. यासोबत एखादी व्यक्ती किंवा समुदाय, त्याच्या मूळ अस्मिता काय, त्याच्यावर केलं त्यांना शिक्कामोर्तब, त्याची उपभोग पद्धती, त्याचे नियम, त्याचे अधिकार याचासुद्धा अभ्यास या ठिकाणी केला जातो. आणि या माध्यमातून जे संस्कृती आहे, संस्कृती म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? संस्कृती म्हणजे जीवन जगण्याची पद्धत, कशा प्रकारे संस्कृती असते त्याचा अभ्यास काय, याचा सगळं अध्ययन या संस्कृती अध्ययनामध्ये केला जातो. आणि समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून संस्कृतीचा अभ्यास सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. समकालीन संस्कृतीमध्ये अध्ययन आणि दैनंदिन जीवनामध्ये अत्यंत उपयोगी पडत असते. म्हणजे दैनंदिन जीवनाचा जो परिणाम आहे तो परिणाम संस्कृतीवर होत असतो. आणि यासोबतच महानगरामधली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीची जीवन पद्धती, तिचे जीवन कसं आहे महानगरातलं, त्याचा उपभोग काय, सामाजिक संबंध कसे आहे शहरातले, याचासुद्धा अभ्यास त्या ठिकाणी करता येतो. संस्कृती हे दैनंदिन जीवनातून निर्माण होत असते. पहा, हे वाक्य महत्त्वाचं आहे. संस्कृती ही दैनंदिन जीवनातून निर्माण होत असते. आपण जे डेली लाईफ जीवन जगतो विद्यार्थी मित्रांनो, त्या डेली लाईफमधून ज्या आपण वागण्याच्या पद्धती आहे, आपल्या जगण्याच्या पद्धती आहे, त्याच पद्धतीतून संस्कृती डेव्हलप होत असते, त्यातून संस्कृती तयार होत असते. उदाहरण सांगता येईल आपल्याला, इथं उदाहरण दिलं आहे, दैनंदिन आहार पद्धती, रोजची आहार पद्धती काय, रोजच्या जीवनातील राहणीमान कसं आहे, फॅशन कशा आहे, करमणूक साधनं कोणते आहे, साजरे केले जाणारे सण कोणते आहे, उत्सव कोणते आहे, या इत्यादी इत्यादीचा अभ्यास संस्कृतीमध्ये केला जातो. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास संस्कृतीमध्ये केला जातो. यातूनच संस्कृती तयार असते विद्यार्थी मित्रांनो. संस्कृती बनते कशी? आपलं जर डेली जे जीवन लाईफ आहे, या लाईफमधून डेली जे जीवन जगत असतो त्यातूनच संस्कृती तयार होत असते. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये केला जातो. म्हणून अनेक ही सुद्धा एक महत्त्वाची शाखा म्हणून गणली जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी संस्कृती अध्ययन हा सुद्धा एक मुद्दा पाहिला. अशा प्रकारे समाजशास्त्राची व्याप्ती या ठिकाणी आपण पाहिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.